नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने सध्या सर्व राजकीय पक्षांचे नेत्यांचे वेगवेगळे दौरे सुरू आहेत, मेळावे सुरू आहेत. आता राष्ट्रवादीचा उद्या सोमवारी नालबंद मंगल कार्यालय येथे मेळावा होणार आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या उपस्थितीत हा मेळावा असणार आहे. या मेळाव्याचं पोस्टर देखील प्रदर्शित झालेलं आहे, ते पुढे आलेलं आहे. याबाबत सर्व कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. या पोस्टरवरती बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांचा देखील फोटो आलेला आहे. याबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचाही फोटो आहे. याशिवाय राष्ट्रवादीतील जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आहेत, रुपाली चाकणकर आहेत, जिल्हाध्यक्ष उमेश पाटील आहेत. याशिवाय वरती महापुरुषांचे फोटो आहेत. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादीबाबत करमाळ्यात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा यांना माजी आमदार संजय मामा शिंदे हे कायम नेते मानत आलेले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वीच शिंदे यांनी Karmala तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक दौरा केलेला होता आणि त्यानंतर आता त्यांचा मेळावा होत आहे. या मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या मेळाव्याला गर्दी किती होणार, शक्ती प्रदर्शन केलं जाणार का, याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत आणि या मेळाव्यात शक्ती प्रदर्शन करण्याची तयारी राष्ट्रवादीकडून करण्यात आलेली आहे, अशी माहिती देखील राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भारत अवताडे यांनी दिलेली आहे. या मेळावा अतिशय उत्कृष्टपणे करण्याचं नियोजन त्यांचं असल्याचं ते सांगत आहेत. या मेळाव्याकडे सध्या वेगवेगळ्या दृष्टीने पाहिलं जात आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांची प्रमुख उपस्थिती या मेळाव्याला असणार आहे. अर्थात ह्या शिंदे गटाचा मेळावा म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. यामध्ये दुसरी जी एक बाब आहे ती म्हणजे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यावरती अक्कलकोट असेल, Karmala असेल, माढा असेल येथील निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्यानंतरचा हा मेळावा आहे. त्यामुळे या मेळाव्यात नेमकं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक जिंकण्यासाठी काय गणित ठरवली जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Karmala तालुक्यातील राजकीय परिस्थिती जर आपण पाहिली तर इथं गटातटाचं राजकारण चालतं, त्यामध्ये नेमके कशा रणनीती आखल्या जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना संजय मामा शिंदे यांनी Karmala तालुक्यासाठी भरघोस असा निधी दिलेला होता. अनेकदा त्यांनी त्यांच्या भाषणात देखील याबाबतचा उल्लेख केलेला आहे. मी गेल्या काही दिवसापासूनचा जो बॅकलॉग होता तो भरून काढलेला आहे. त्यांनी निधी दिलेला नाही असं एक गाव देखील शोधून सापडणार नाही. विधानसभा निवडणुकीत त्यांचा दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाला. मात्र चोवीस ला साडेतीन हजार कोटींचा निधी आणून देखील त्यांचा पराभव झाला होता. मात्र अशा स्थितीत सध्या या मेळाव्यामध्ये काय रणनीती ठरणार, काय गणित आखले जाणार हे पाहावं लागणार आहे. या मेळाव्याच्या पूर्वी म्हणजे सात तारखेला आमदार नारायणआबा पाटील यांचा देखील जेऊर येथे कार्यकर्त्यांचा मेळावा झाला होता. त्यामध्ये त्यांची काय रणनीती असेल हे आपण पाहिलेलं आहे. या मेळाव्यात त्यांनी आमदार नारायणआबा पाटील यांनी कुर्टी गटातून माजी जिल्हा परिषद सदस्या सविता देवी राजे भोसले यांचे नाव देखील जाहीर केलेलं आहे. अधिकृतरित्या मोहिते पाटील हे नाव जाहीर करतील असं त्यांनी सांगितलं, मात्र त्यांच्या नावाला त्यांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. हे सांगायचं कारण असं आहे की आता उद्याच्याला राष्ट्रवादीचा अर्थात अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचा जो मेळावा होत आहे त्या मेळाव्यात बारामती ॲग्रोचे सुभाष गुळवे हे देखील उपस्थित राहणार आहेत. सुभाष गुळवे हे पक्षीय राजकारणात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे आहेत. रोहितदादा पवार यांचे ते अतिशय जवळचे समजले जातात. विधानसभा निवडणुकीत त्यांनी नारायणआबा पाटील यांचं काम केलेलं होतं. पुढे आदिनाथ सहकारी साखर कारखान्यात त्यांनी संजय मामा शिंदे यांचं काम केलेलं आहे, म्हणजे यांच्या बरोबर ते एकत्रित काम करत होते. आणि आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत त्यांचं कुर्टी गटातून त्यांच्या पत्नीचं नाव चर्चेत आहे. अशा स्थितीत Karmala येथे होणाऱ्या मेळाव्यात त्यांचा फोटो लागलेला आहे. जनाधार असलेले नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं होतं. उद्याच्याला संजय मामा शिंदे यांच्या मंचावरती ते असणार आहेत. अर्थात शिंदे आणि गुळवे यांचे अतिशय घनिष्ठ असे संबंध आहेत. राजकीय पक्षीय राजकारणात ते काही जरी त्यांच्या वेगळ्या भूमिका असल्या तरी देखील ते मात्र शिंदे समर्थक असल्याचं मानलं जातं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती संजय मामा शिंदे यांनी Karmala जेव्हा दौरा सुरू केला त्या दौऱ्याची सुरुवात टाकळी या गावातून त्यांची झालेली होती. त्यानंतर संजय मामा शिंदे यांनी संपूर्ण तालुका पिंजून काढलेला आहे. पहिला दौरा त्यांचा झालेला आहे आणि आता त्यांचा हा मेळावा होत आहे. या मेळाव्यात ते नेमकं काय बोलतील, काय गणित ठरवले जातील, सुभाष आबा सुभाष आबा गुळवे हे देखील काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे. यामध्ये कोण इच्छुक कार्यकर्ते आहेत, आणखी कोण काय गणित सांगणार का, कशी रणनीती असावी, काय या मेळाव्यात ठरेल हे पाहावं लागणार आहे. मात्र या मेळाव्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भारत अवताडे यांनी केलेलं आहे. या मेळाव्यात नेमकी किती गर्दी होणार, विरोधकांचा जो शिंदे यांना बाहेर काढण्याचा डाव आहे तो डाव कसा उलटून लावला जाईल, त्याबाबत कशी रणनीती आखली जाणार हे पाहावं लागणार आहे. या मेळाव्याकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे. या मेळाव्यात नेमक्या आणखी वेगळं काय ठरू शकतं, काय रणनीती आखली जाऊ शकते, इच्छुक उमेदवारांना उमेदवारांची संख्या जास्त आहे शिंदे यांच्याकडे, त्यांचा जे मेळावे झाले त्यामध्ये तर सर्वांनी पाहिलेलंच आहे, अनेकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. मात्र अशा स्थितीत शिंदे यांची निवडणूक लढवण्याची काय रणनीती असेल हे पाहावं लागेल. शिंदे हे विकासप्रिय आमदार म्हणून त्यांची ओळख तयार झालेली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत आणि पुढे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत विकासापेक्षा डावपेचाचं राजकारण जास्त झालं आणि त्यात त्यांचा पराभव झाला होता. त्यांनी काही दिवसापासून संपर्क देखील वाढवलेला आहे आणि हा Karmala तालुका म्हणजे माझा कर्मभूमी आहे असं म्हणून त्यांनी इथे प्रचार सुरू देखील केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीत काय रणनीती होईल हे पाहावं लागणार आहे. यामध्ये आणखी एक दुसरी अशी गोष्ट आहे की गेल्या काही दिवसापासून शिंदे नेमकं बागल शिंदे यांची युती होणार का किंवा आणखी दुसरा कुठला गट त्यांच्या बरोबर येणार का याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा केल्या जात आहेत. मात्र याबाबत अजून उघडपणे कुणी भूमिका मांडलेली नसली तरी या मेळाव्यात नेमकं काय ठरतं हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.